या ठिकाणी हा जो काय आळे गावामध्ये, या छोट्याशा गावामध्ये हा जो काही लहान मुलांसाठी राबवलेला उपक्रम आहे, याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
खरोखर मी मनापासून धन्यवाद देतो आळेगावचे प्रथम नागरिक श्री प्रीतम शेठ काळे व आमचे मित्र ॲडव्होकेट विजय शेठ कुराडे या दोघांच्या संकल्पनेतून ह्या गार्डनची निर्माण करण्यात आलेलं आहे. तर त्याच्यामुळं जे मुलं लहान लहान जे मुलं आहेत त्यांच्या चेहऱ्यावर खरोखरच एक स्मित हास्य निर्माण झालेलं आहे. आणि जनरली मुलांचा आज जे एज पाहतात, एक साधारण पहिली ते पाचवी पर्यंतची जी मुलं आहेत ते बऱ्याचशा वेळ मुलांचा मोबाईलमध्ये आणि टी व्ही बघण्यातच जात होता. परंतु आता याच्या ह्या उपक्रमामुळे किंवा ह्या गार्डनमुळे खरोखरच मुलांना एक विशिष्ट असा वेळ मिळतो आहे खेळण्यासाठी. आणि मी खरोखरच मनापासून त्या सगळ्या टीमचा धन्यवाद देतो, या ग्रामस्थाचा धन्यवाद देतो, त्या त्यांच्या टीमचं सगळ्यांचा धन्यवाद देतो की खरोखरच एक शहराला लाजवेल असा प्रकारचं गार्डन गार्डन करण्याची त्यांची जी संकल्पना आहे ती खरोखरच चांगली आहे. अशा प्रकारचे गार्डन इव्हन एखाद्या मोठ्या सोसायटीमध्ये सुद्धा नसतात, ते आपल्या ग्रामीण भागामध्ये त्यांनी उपलब्ध करून दिलेत. तर मी सगळ्या ग्रामस्थाच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
म्हणजे साहेब, हा जो काही भावकी कट्टा या ठिकाणी एक लहान मुलांच्या चिमुरड्यांसाठी एक उपक्रम राबवला आहे, हा नेमका काय आहे सांगू शकाल का?
झालं असं, ज्या वेळेला करोना काळ होता त्यावेळेला सुरेश भावकी, कैलासवासी सुरेश बाबूजी शिंदे यांची संकल्पना होती आणि सरपंच आपले आता त्यावेळेला सरपंच आता विद्यमान सरपंच प्रीतम शेठ काळे या दोघांच्या मनातली ही संकल्पना होती. त्या दोघांनी असं ठरवलं होतं की ही जी मोकळा पॅसेज आहे या ठिकाणी आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांची जे गेट आहे तिथं आपल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरात जाण्यासाठी इथं भाविकांना आणि येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावरील वाटचालूंना इथं कळलं पाहिजे हे मंदिर आहे. प्लस ही जागा जी मोकळी पडलेली होती त्या जागेत आपलं कुठेतरी लहान मुलांसाठी संध्याकाळच्या त्या ठिकाणी इथं आपल्याला फिरायला लहान मुलांना जे महिला वर्ग आहे त्यांच्यासाठी मॉर्निंग वॉक किंवा या यासाठी फिरण्यासाठी एक जागा उपलब्ध व्हावी यासाठी सरपंच आळे चे आळेचे सरपंच प्रीतम शेठ काळे, उपसरपंच विजय शेठ कुराडे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या संकल्पनेतून आणि आपले भावकी जे कैलासवासी सुरेश बाबूजी शिंदे यांच्या मनातली संकल्पना ही आता प्रत्यक्षात इथं अवतरलेली आहे आणि अतिशय सुंदर आहे. असून थोडं काम शिल्लक आहे, थोडं थोडं काम हळूहळू होणार आहे, झाडं लावणार आहे, बाकडे बसायला ठेवणार आहे, भरपूर काम अजून मग शिल्लक आहे.
वाडेकर साहेब, तुम्ही आज या ठिकाणी तुमच्या लहान मुलाला घेऊन आलात आणि हा जो काही स्तुत्य कार्यक्रम आहे यावर तुमची काय भूमिका आहे?
पहिली गोष्ट अशी आहे का आळेगावचा विद्यमान सरपंच आहेत प्रीतमजी काळे यांना ना खूप मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. कारण मी आतापर्यंत इथं पाहिला असे खूप सरपंच गेले असतील, झाले असतील, पण प्रीतम काळेंनी जो आदर्श दिलेला आहे आपल्या गावाला, एक सरपंच काय असू शकतो ही याचं एक जिवंत उदाहरण आहे. खूप मोठं यांनी योगदान दिले सरपंचांनी आणि हा उप- हा उपक्रम जो राबवला आहे प्रीतम काळेंनी, हा जिमचा, प्ले ग्राउंडचा, हा अतिशय लहान मुलांसाठी, आपल्या छोट्या बालकांसाठी, हा फिजिकल फिटनेससाठी आणि आज जी लहान मुलं मोबाईलच्या याच्यामध्ये अं, प्रेमात पडलेत ते लोक, ते प- मुलं ते मुलं हा सगळा उ- उद्देश सोडून याच्यामध्ये आज इथं खेळताना दिसत, बाजारात दिसत, व्यायाम करताना दिसत आहेत. हा ही फार मोठी माझी गोष्ट आहे का त्या एका गोष्टीसाठी कुठेतरी फार मोठी चालना भेटलेली आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.